तर खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय. जरांगे मुंबईमध्ये आले तेव्हा भाजपची भाषा ही वेगळी होती. जरांगेंबाबत अत्यंत वाईट भाषा वापरली गेली, मात्र फडणवीसांनी संयम ठेवला. फडणवीस यांच्या संयमाचं कौतुक आहे असं राऊत म्हणाले.
एक devendra fadnavis सोडले तर सगळ्यांनी ही भाषा वापरली. मी devendra fadnavis यांच्या संयमाचं कौतुकसुद्धा करेन की स्वतः नेत्यांनी आंदोलकाच्या फडणवीस यांच्यावर जी टीका केली, ज्या जहरी भाषेत टीका केली, तरीही राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अजिबात संयम सोडला नाही, हे कौतुकास्पद आहे. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाचे बाहेरून आलेले नेते सगळे, त्यांनी ज्या प्रकारे जरांगे पाटील आणि त्यांच्या लोकांविषयी भाषा वापरली ती भाषा समर्थनीय आणि नंतर लगेच त्याचं श्रेय घ्यायला तयार आहेत. हा, लगेच श्रेय घ्यायला तुम्ही तयार आहात, मग नक्की तुम्ही कोण आहात, तुमची भूमिका काय, पडद्यामागे काम करत होते. हे मी अगदी जरी मी त्यांचा टीकाकार असलो तरी हे मी सांगू शकतो. कालचं संपूर्ण श्रेय जे आहे हे devendra fadnavis यांचंच आहे.